Hi family,
बाकी हाय.
आज आहे किती तारीख? बारा बारा जानेवारी आणि आमच्या छकुलीचा आहे सातवा वाढदिवस.
वाढदिवस
सात महिन्याची झाली आज छकुली. आणि आज काय थीम बनवत आहेत?
मकर संक्रांती.
संक्रांतीची थीम आहे. तुम्हाला पतंग दिसत आहेत इथे, तीळ लाडू आहेत, ऊस आहे, बोरं आहेत आणि गाजर आहे. दूध पण आलेलं आहे. काय नवलेश?
दूध पण आलाय, सगळं आलाय.
हां,
नवलेशला सर ट्रेनिंग द्यायला लागलाय की तू पण असं प्रत्येक महिना करत जा.
नवलेश पण करेल ना. काय नवलेश? तो तर खुश झाला उलट मुलगी झाली तर. काय नवलेश?
मुलगा काय मुलगी काय सगळं सेमच असतं काय.
मुलगी म्हणजे लक्ष्मी काय?
लक्ष्मी, डबल लक्ष्मी झाली माझी.
<laughs> तर बारसा आहे लवकरच नवलेशच्या मुलीचा आणि तुम्हाला बघायला मिळणारच आहे बारसा.
करूया.
करूया करूया. तर आता कळेल तुम्हाला काय थीम आहे नक्की आणि काय बनवतायत हे लोक. आणि बर्थडे गर्ल तर मस्त झोपलेली आहे, हे बघा.
सगळं दिलं जाऊ.
ओवी हाय. आणि ओवीला रविवारी चर्चगेटला जाणार ना तू? चर्चगेटला मिळणार आहे ट्रॉफी आणि सर्टिफिकेट.
हे बघ, हे बघ कसं चिपकलं
आणि अबॅकसमध्ये त्या दिवशी सगळ्यांना ट्रॉफी दिली ना ओवी, आणि सगळ्यांना सर्टिफिकेट पार्टिसिपेशनचं, बरोबर?
हे बघ, चालू आहे.
पण आता मिळेल तुला मेरिटची ट्रॉफी.
चालेल
ऑल the best. आपण रविवारी जाऊया हां, आणि कशी ट्रॉफी मिळते ते बघूया.
चालेल. हा, त्याच्यात नाही बघ,
ओके डॉकी. हा सात आकडा आहे का?
येस,
असं पटकन वाटत नाही सात.
थोडा मोठा करायला लागेल बघा. जोडून लाल लाल तिकडे जोडा अजून एक.
होईल ना. हा असा
हा, अजून एक इकडे या साईडला दे ना ते
अजून एक या साईडनी पण लाव,
इकडे. नाही नाही, इकडे एक अजून जोडा ना. सात नाही, इकडे इकडे दांडा
इकडे
या साईडनी
दांडा दांडा. हा, आता वाटतो ना,
बघू. हां वाटतो,
आता वाटतो ना. हा, तसं जोडा मला दिसेल.
चांगला आहे चांगला आहे. नवलेश किती किती दिवस?
ह्याचे बनवू
आठ ना? आठ दिवस झाले ना?
मुलींना ना.
हां,
हा, आठ ते बारा, आठ दिवस सगळं
आठ दिवस झाले पटकन ना.
पटकन काही कळत नाही, कळायला.
मग काय जागतोयस का रात्री?
आता रात्री थोडं थोडं झोपायला लागली आता.
अच्छा,
हा, आता नाही एवढा मस्ती करत पहिला.
एक महिना वाटला पण नाही तुला घरात पोर आहे.
हा,
बरोबर एक महिना म्हणजे पुढच्या महिन्यात चार तारखेला तुम्हाला ही गोष्ट बोलतो.
असं आहे का?
हा, पुढच्या महिन्यात चार
पुढच्या एक्सपिरियन्स होल्डर आहे.
एक्सपिरियन्स एक्सपिरियन्स होल्डर आहे ना.
आणि पुढच्या महिन्यात तुला कळेल का घरामध्ये मूल आहे, कारण ते
ही गोष्ट मला बोलतो.
मुला असं आहे का?
जोरात रडेल वगैरे ना. किती सुंदर वाटते पण ना पतंगाचं डिझाईन.
मुलीने पतंग द्यायच्या आता दोघांना.
नवलेश,
काय
मग आता नावरास काय आलाय मुलीची?
नावरासा प वरून आलाय.
कन्या
प.
प, हा कन्या रास आहे ना, प वरून आलाय. आणि काही दोन तीन अक्षर अजून आहे.
आणि तुमच्या इथे बारशाला काय खास केलं जाते का वेगळं असं?
काय वेगळं नाही केलं जात आमच्याकडे बारसाला. म्हणजे थोडासा नियम कानून वेगळा असतो.
हं.
हे नख विख ना कापत नाही जोपर्यंत म्हणजे हे होत नाही. म्हणजे नख कापतात आणि कलर हे पायाला हे लावतात, कलर लावतात, असं नाही का कलर तसं लावतात.
अच्छा, हां हां, बघितलंय मी. म्हणजे बारशाला.
बाकी हो बस.
आणि पाळण्यात कधी घालतात?
पाळण्यात तर आमच्याकडे असं नाही आहे की पाळण्यात घालायला पाहिजे. ठेवलं तर ठीक आहे, नाही ठेवलं तरी काय प्रॉब्लेम नाही आहे.
अच्छा, खरी गोष्ट आहे.
सगळ्यांचा वेगवेगळा असतो ना. तिथं जेवण द्यायला लागतो सगळ्यांना.
किती माणसं असतील बारशाला?
बस बारसाला बघ, आम्ही धगना नाही करणार तर पाचशे माणसं असतील.
पण ती रा बसतील कुठे?
अं, ते जागा नाही आहे, त्याच्यामुळे मी बोलला बाहेरच करू, जास्त नाही, मुश्किल माणसं बोलू.
घरामध्ये जागा पण नाही.
धान्याला कसं आहे की कोणी पण ओळखतात ना, आणि एकाला बोलला दुसऱ्याला नाही बोलला तर बोलला की मला नाही बोलला. बाहेर गेला तर कसं मोजक्या माणसाला बोलवता येणार, असं आहे.
आणि हे मच्छीमार आहे सर.
फक्त घरातले आणि मित्रमंडळी असतील.
हा, मित्रमंडळी बस, बाकीच्या ज्यांना यायचे असेल त्यांना सांगून ठेवू, तुम्हाला जमलं तर या, असं आहे.
हां, ओके. तर नवलेशच्या मुलीचा बारसा आहे आणि आपल्याला लवकरच बघायला मिळणार पण आहे आणि आपण जाणार पण आहोत सगळेजण, कारण नवलेशच्या मुलीचा बारसा आहे, मोठी गोष्ट आहे. काय तुम्ही पण या,
तुम्ही हा नाही तर बोलाल की आम्हाला नाही बोला, तुम्ही पण या, आहे की नाही, सगळ्यांनी या.
सगळ्यांनी या. बारसा असेल तेव्हा सांगू ना आपण कुठे आहे ते, मग जवळपासचं असेल तर कोणी येऊ शकेल, आहे ना?
सांगू, हां येऊ शकतो, बरोबर आहे.
बोईसरमध्ये असेल ना?
बोईसर बोईसर.
पण मी काय तो बारसा किती दिवसांनी करतात?
बारसा बघा आमच्याकडे ना, तुम्ही बारसा बोलतात, आमच्याकडे छठियारी बोलतात. असा छठियारी म्हणजे कसा मेन सहा दिवसाने करायचा किंवा बारा दिवसाने किंवा एकवीस दिवसाने किंवा सव्वा महिन्याने, जसं तुम्हाला जमल जमेल तसा करा, असं असतं.
ठीक आहे.
ओके. नमिता बरी आहे ना?
हो बरी आहे आता.
Good good good. आणि बघा डेकोरेशन छान झालेलं आहे.
सात वाटला पाहिजे हा नदस नवलेश अजून तुला छोटा आवाज म्हटला नाही का कल्याण?
किती?
नाही, लास्ट लास्ट होता छोटा,
मामा मामा
मामा सब देख लो,
त्यापेक्षा तर त्यापेक्षा तर हे छोटा आहे.
मामा
<laughs>
मामा सब देख लो.
मामा परत जाणार का मॉलमध्ये खेळायला?
एक काम करतो, एक आयडिया करतो. आपल्याला आंब्याशी मतलब आपल्याला ना पण
पण पतंग वाढेल ना
आणि पडते छोटी जागा, कारण आता चकुली झालाय मोठी.
वाढू ना, वाढू ना.
काय रे प्रतीकला, प्रतीकला नाही, प्रथाला जागा होईल का?
आहे का? आता एवढासा जागामध्ये प्रथा राहील का? रात्रीच मारून सगळं टाकेल.
आता लात मारून उडून देईल सगळं. हे बघा सगळं उडून देईल ती आता. तर खूप चंचल झालंय ना आता, मोठी झालंय तशी.
एवढासा जागामध्ये राहील का? मग आता हातपाय सगळं चालतं.
हो ना.
काय बोलतो तसं ना काय वाढवा लागेल का? उपाय काय मिळत नाही काय नवलेश?
हा डेकोरेशन चेंज
हटानी सब चल पटापट पटापट पटापट.
चेंज, पुन्हा डेकोरेशनमध्ये चेंज.
चेंजेस आहे.
आणि बघा डेकोरेशन पूर्ण चेंज झालेलं आहे. आणि पूजाताई हाय, पूजाताई आले दर महिन्याप्रमाणे चकुलीच्या बड्डेला.
हाय.
आणि बघा तिकडे सगळं चेंज झाले आणि इथे चकुली पण उठलेली आहे.
बाबू हाय कर.
Sonu
hi कर.
Hi family, hi family.
hi family,
आची ए असला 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 असला.
Sonu happy birthday.
ओय.
हॅपी बर्थडे बच्चा, हॅपी बर्थडे.
हा.
या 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 बाबांकडे या या बाबांकडे या या रे या या बाबांकडे.
जा बाबांकडे जा, बाबांच्या पोलगा
बाबांच्या पोरगाच आहे तो. बघ पोरगाच का नाही बघ, same to same, same to same,
same to सेमच आहे. Same to same.
Same to same, अगदी जसेच्या तसे.
अगदी जसेच्या तसे,
अजून एक सेम टू सेम बघायचं आहे का? Same to Same
Same to same.
ये सोना.
तिच्या मांडी होते रे.
सकाळपासून नाही भेटली ना.
सेम टू सेम, अगदी जसेच्या तसे. थांब हे नीट कशा जरा.
त्याच्या त्याचे त्याचे त्याचे
हा शाबाश.
नाही दीदी, नो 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 दीदी, बाबा पाहिजेत. बाबा घेऊन फिरेल ना. Hi Sonu, how are you?
माझे पाय नाही दुखत काय?
हम्म.
हे दाढी नको लावू, <laughs> रडेल ती.
नाही, रडेल ती.
आणि इथे बघा छानसं डेकोरेशन केलेलं आहे. सात आकडा पण आता उभा केलं आहे, आडवं होतं ते आता असं केलं उभं.
प्लानिंग चेंज झाली थोड़ी.
प्रोग्राम में चेंजेस हो गए.
मस्त ना उभी.
माझी वणी.
हो, घेऊन ये.
उधर वो जगह बढ़ती जा रही है, जगह कम नहीं पड़ रही इधर.
अशी होती.
आणि पुन्हा डेकोरेशन चेंज केलं प्रतीकनी, आता असा उभा झालेला आहे सात आकडा.
असं नाही, या साईडला. हां.
असं करतात बोलते ना. आगे घे, तसंच राहू दे, राहू दे, पटकन घे, पटकन घ्या.
हा, मस्त उडवलं, मस्त.
अरे किती कमी आहे.
हा, उडव.
मस्त पकडलंय बघ तिने.
हो हो, उडव पतंग.
नाही दिसत.
हा, उडव उडव उडव.
नाही दिसत.
आणि अशा प्रकारे आमची छकुली झाली सात महिन्याची.
पहिल्यांदा पतंग पण उडवला.
पतंग पण उडवला.
उडव पतंग.
झाला प्रतीक.
हा, तू काढतोस? व्यवस्थित काढा,
शेर दे नाही तर शेर दे ना.
तिथून तिथून हे कर ना बाय, दोरी नीट कर ना.
व्यवस्थित काढा, व्यवस्थित काढ.
दोरी दोरी
उडव पतंग छकुली.
बरं पकडला.
रिश्तो का मांजा.
नाही घे गपचूप चुप.
छकुली, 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 इथे बघ, इथे बघ.
तिकडे तिकडे बघ.
बाजूला ना तू असं.
ढिक्क चिक ढिक्क चिक ढिक्क चिक ढिक्क चिक ढिक्क चिक.
छकुली, इथे बघ, इथे बघ, इथे बघ. छकुली, छकुली.
अय ओवी, तू हसा, तुला हळूहळू लगेच असेल ती ये.
हा बाबा बघ,
ओवीला.
ओवी, इथे, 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 ओवी, इथे, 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 ओवी इथे.
ओवी इथे इथे, ओवी ओवी इथे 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 पण लांब असं असं इथं आहे बस.
हा हा हा.
इथून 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 व्हिडिओ. हा बस.
अरे ती नाही हसत माझ्याने.
फक्त तुला इथे बघा आता.
काय?
ढिक्क चिक ढिक्क चिक.
छकुली, इथे बघ, छकुली.
गिदी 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 गिदी.
हम्म, हा?
ओवी, ओवी, इथून आवाज आहे. ओवी, ओवी, इथून आवाज आहे, इथून आवाज आहे, इथून आवाज आहे.
पडेल पडेल नीट हळूहळू हळू जा.
बाबा तू पडशील.
गिदी.
हे साडी साईडला काढ.
गिदी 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 बू.
ते तोंडात टाक, तोंडात टाक.
पाहायला नको लागले. ए ते आतला दिसत नाही ना.
अरे पूजा मावशी, तुम्ही नका वाजवू.
नाही दिसत नाही बरोबर.
व्हिडिओ काढतो.
छकुली प्रथा बघा.
छकुली.
ऍक्शन.
बस. नाही आता काय नाही.
बाबा हशा हशा कर, हशा हशा कर, हशा हशा कर. बाबा हसू नका.
म्याव.
काय झालं काय तुला वाटतं काय झालं काय?
हा
ए घे, तू दोरी पकड, दोरी पकड, आपली दोरी पकड. बघा मग फ्रॉक नाही पकडणार. घे.
हा बाबा इकडे बघ, बाबा इकडे बघ, बघ बघ.
बघ, पकड पकड पकड. हा दे तिच्या हातात दे, हातात दे तिच्या.
ते तोंडातच टाकते.
तोंड.
बाबा इथे बघ. ताई, बघा.
ए छकुली.
नाही.
बाबू इकडे बघ.
पोझिशन चेंज कर. काय लबाड हस ना बाबा, आज पैसे लागतील काय हसायला?
म्याव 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 म्याव.
ओ, हस ना बाई, आज काय मूड नाही मिळत हसायला, इसलिए.
ए, हस हस. हा घे घे घे. ए, इकडे बसून केक कापायला या.
चला खालीच घ्या.
एकदा लादू लादू दे.
चलो
ये का धागा दे.
आणि पूजाताईंनी पण केक आणलाय रव्याचा.
चला चला, तिला मांडीवर द्या.
या आई ओवी ओवी पटकन.
हो घ्या, उद्या हात.
जा ओवी ओवी जा.
मस्त छान काप आता केक.
चला, happy
चला
थोडा का.
birthday
Happy birthday happy birthday to you, happy birthday dear Pratha, happy birthday to you,
पकडे.
आधी आवाज
happy birthday happy birthday to you.
बार बार दिन
ये आए बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you Pratha, happy birthday to you Pratha, happy
Happy birthday happy
अब मला किती बघायला लागतंय.
birthday to happy birthday
birthday happy birthday to you.
हाँ भाई, खाने का होता है वो.
प्रथा मुला इकडे बघायला लागतंय.
आवाज जोर से आता ना उधर. नाही नाही
आता बाबा खाऊ बुम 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 बुम. आ
खाला
नाही नाही,
घे ना, खा घे घे, अगं घे ना,
नाही नाही, खा खा खा.
गोड कमी खाईल मला वाटतं ती.
घे.
आज मी आली आहे आमच्या बोईसरच्या संस्कृती वर्ल्ड स्कूलमध्ये आणि आज इथे आहे ॲन्युअल डे आणि आता आपण भेटणार आहोत मनोज अधिकारींना, जे की इकडचे चेअरमॅन आहेत.
नमस्कार.
नमस्कार सर, तुम्ही मला इथे बोलवत मनापासून धन्यवाद.
नमस्कार.
आज मलाही खूप छान वाटणार आहे सगळ्यांना मुलांना भेटून, सगळ्या तुमच्या टीचर्सला मिळून.
नक्कीच.
आज काय सांगाल?
नाही, आज आम्ही आपल्या स्कूलचा, संस्कृती वर्ल्ड स्कूलचा आज तिसरा ॲन्युअल फंक्शन आहे, तो आपण उत्सव दोन हजार तेवीस चोवीस आपण आज इथे साजरा करतो आहे. त्यासाठी आज सगळे पालक आणि सगळे मुलं अगदी उत्साहात आहेत.
तर चला, वेळ न दवडता आपण पटकन आपल्या कार्यक्रमाला सुरुवात करूया आणि पोचूया थेट मुलांसोबत.
Ranjita ma'am YouTube channel, Foodie Ranjita has more than six lakh twenty-eight thousand subscribers. Through her reels and videos, ma'am has reached not only Palghar but all over the world. Ranjita ma'am's journey, which started with Palghar district, foodies, beauty spots, Friday Big Bazaar Fun, has now reached Dubai, Malaysia, along with entire Maharashtra. She has come a long way from going to Burj Khalifa with Nawari to appearing on Zee Marathi show. She has received many awards too. Ranjita Patil ma'am has a limited exposure to Palghar, Boisar and the surrounding area. She has gained a worldwide fan following through her YouTube channel. Your presence has elevated the significance of this occasion, and we are truly honored to have you here. Thrilled to introduce our next speaker, Missus Ranjita Patil ma'am.
थोडं गाईड करा.
She has a wealth of knowledge to share with us today. So let us give her a big round of applause.
Are you excited? Ganpati Bappa! धन्यवाद मंडळी. हाच आवाज हवा आहे आपल्याला आयुष्यभर आपल्या अंगामध्ये एक छान ऊर्जा देण्यासाठी. आपण जेव्हा जेव्हा पॉझिटिव्ह विचार करतो, आपल्या आयुष्यामध्ये सगळं पॉझिटिव्हच होत राहतं. नागझरी हा जो एरिया होता हा एक फक्त गाव म्हणूनच ओळखलं जायचं या एरियाला, बरोबर? पण आज तिथे शाळेच्या नावाने या शहर गावाला ओळखलं जात आहे आणि आज सगळ्या मुलांना भेटून इतकं छान वाटतंय आणि हे सगळं फक्त या शाळेमुळे घडतंय. मगाशी जसं रिचा मॅडम बोलल्या की थिंक बिग, तर आयुष्यामध्ये जेव्हा आपण विचार मोठे करतो ना, तेव्हा आपल्या आयुष्यामध्ये सगळं मोठं घडत जातं आणि आपल्या बाजूचं माइंड जे आहे ते पॉझिटिव्ह ठेवणं खूप गरजेचं आहे. जेव्हा आपलं माइंड पॉझिटिव्ह ठेवतं तेव्हा आयुष्यामध्ये सगळं पॉझिटिव्हच घडत असतं. So think big, think positive, always keep smiling आणि असेच खुश राहा, आनंदी राहा. आणि मनापासून पुन्हा एकदा धन्यवाद मनोज सरांचे की तुम्ही मला इथे बोलवलात. आणि मंडळी, मी तुमचा मी तुमचा खूप जास्त वेळ घेणार नाहीये, कारण मला माहिती आहे की तुम्ही सगळेजण बऱ्याच वेळापासून इथे आलेला आहात आणि ज्या क्षणासाठी आलेला आहात त्या क्षणाची तुम्ही आतुरतेने सगळेजण वाट पाहतात. तुमच्या लहान बाळाच्या मस्त इथे जे कार्यक्रम होणार आहेत, अॅन्युअल डे, मुलं पण सगळी आतमध्ये वाट पाहतात आणि त्यांना असं वाटतंय की कधी हे सगळं होणार आहे आणि आम्ही कधी एकदा त्या स्टेजवरती परफॉर्म करणार आहोत. सो वेळ न दवडता आपण आपल्या कार्यक्रमाला सुरुवात करूया, बरोबर की नाही? पुन्हा एकदा जाता जाता गणपती बाप्पा! धन्यवाद.
किती गोड आहेस ग तू. कोणता डान्स केला तू बाळा?
डोला रे डोला.
अच्छा, डोला रे डोला. अरे वा, मस्त मस्त.
फॅन आहे.
Thank you so much.
मला एक सेल्फी पाहिजे.
हा, घ्या ना, घ्या.
मी रोज तुमच्या हे बघते.
तुम्ही सगळे कसे आहात? मस्त. खूप छान दिसतायत हा तुम्ही सगळेजण. हा, अच्छा, हो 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 हो, त्याच्यामुळे. हा हा, thank you so much, thank you, same here. अरे रे वा, किती छान दिसताय तुम्ही. अॅन्युअल डे झालेला आहे आणि आमच्या इथे मस्त छान छान फोटो काढायचं काम चालू आहे. अशा प्रकारे आजचा अॅन्युअल डे मस्त छान झाला. मस्त वाटलं सगळ्या लहान मुलांना बघून, त्यांचे परफॉर्मन्स बघून. आणि इतकं छान ते छोट्या छोट्या पावलांनी किती छान नाचत होते आणि इतकं त्यांनी तो म्हणजे त्याच्यामध्ये ऑफकोर्स त्यांनी प्रॅक्टिस एवढी केली असेल, पण त्या प्रॅक्टिसला पण वेळ लागतोच. आणि सगळे टीचर्स एवढे छान आहेत, मुलांना एवढे व्यवस्थित समजावून सगळ्या गोष्टी सांगत होत्या. आणि त्या- सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की त्यांनी आपला जो भारत देश आहे त्याला डेडिकेट केलं आहे. तर हे खूप छान वाटलं मला आज. बघायला पाहिजे आणि रेसिपी छान छान बनवून बघताय ना, खाऊन बघताय ना, तर खायलाच पाहिजे असं.
रंजिता लाईव्ह आहे यूट्यूबवर.
बारीक अक्षर काही समजत नाही ना.
नाही. मावशी कशी आहेस? ओवी ओवी कशी आहे? कल्याणी मावशी कशी आहे? काका, प्रतीक काका, नवलेश मामा, ओवी, प्रथा कसे आहेत सगळे सांगा.
जुगाड बघा.
आई कशा आहेत? श्रावणी विचारते. सगळे छान आहेत.
तर आता आम्ही आलो आहोत पोलीस स्टेशनला. पासपोर्टचं व्हेरिफिकेशन आलेलं आहे आणि तुम्ही जेव्हा सबमिट करता तुमचे डॉक्युमेंट्स वगैरे, त्याच्यानंतर तीन ते चार दिवसांनी तुमच्या जवळच्या पोलीस स्टेशनमधून तुम्हाला कॉल येतो आणि बोलवलं जाते. तिथे सगळे डॉक्युमेंट घेऊन जायचे असतात. तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल काय काय डॉक्युमेंट लागतात ते. हे सगळे डॉक्युमेंट असायला हवेत आणि सगळे डॉक्युमेंट ओरिजिनल घेऊन, झेरॉक्स घेऊन आणि ज्याचा पासपोर्ट काढायचा आहे त्याला घेऊन तिथे पोचायचं पोलीस स्टेशनला आणि ते ऑफिसर जे पण असतील तिथे अधिकारी त्यांना भेटायचं, सबमिट करायची. सोपी प्रोसेस आहे, पटकन होऊन जाते अगदी पाच दहा मिनिटामध्ये. तर आता आम्ही आलो पोलीस स्टेशनला. फायनली पासपोर्ट होईल तुझा.
होईल, आज होईल ना?
ओवीचे सबमिट झाले डॉक्युमेंट, आईचे आता करायचे आहेत. ओवी आज शाळेत गेली आहे, तर ओवीचं आम्ही आधीच करून घेतलं आणि आई त्या दिवशी कुठेतरी गेली होती त्याच्यामुळे राहिला आईचं, तर आईचे आज सबमिट करतोय.